अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा चैत्र अमावस्या. तर चैत्र अमावस्या आहे बघा रविवारी. अमावस्या आपल्याला वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे. तर या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येचा दिवस आणि रात्र खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्येचा दिवस जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी अत्यंत आवश्यक मानला जातो. चैत्र अमावस्या जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. चैत्र अमावस्या हा दिवस गंगा नदीत पवित्र स्नान करण्याचा आहे, शुभ दिवस मानला जातो. असे म्हटले जाते की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. चैत्र अमावस्या हा मृत आत्म्यासाठी श्राद्धविधी करण्यासाठी देखील खूप शुभ दिवस मानला जातो. आता धार्मिक दृष्टीने चैत्र अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि आपण या व्हिडिओमध्ये त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत आणि अतिशय प्रभावी असा एक महत्त्वाचा उपाय देखील पाहायचा आहे. रविवारी आहे चैत्र अमावस्या. या दिवशी बघा आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. अगदी प्रत्येक कामात आपल्या हाती यश येईल असा हा उपाय आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक नारळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये या उपायाबद्दल जाणूनच घेणार आहोत. आता बघा अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे. आता संध्याकाळ म्हणजे दिवे लागण्याची वेळ. अगदी प्रत्येकच व्यक्ती न चुकता आपल्या घरामध्ये दिवा तर लावतोच तिन्ही सांजेला. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हिंदू धर्मात बघा नारळाला खूप महत्त्व आहे. खास करून धार्मिक विधीमध्ये त्याचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते समृद्धी, ज्ञान आणि यशाचे प्रतीक देखील मानले जाते. नारळ हे भगवान विष्णूंचे आवडते फळ आहे आणि म्हणून याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा आणि मऊ आतील पृष्ठभाग शांतीचे प्रतीक मानला जातो.
म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव राहतात. नारळावरील तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवाच्या तीन डोळ्यांशी केली जाते. म्हणून नारळ हा खूप शुभ मानला जातो. आणि म्हणून बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला नारळाशी संबंधित हा जो उपाय आहे तर तो आहे. आता वास्तुदोष, नकारात्मकता जे काही समजा आपल्या घरामध्ये आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्या घरामधली अनेक आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. मग आता बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या अडचणी ह्या असतातच आणि त्याच सर्व समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी अगदी वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करा. बघा बघा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर रविवारी चैत्र अमावस्या ला हा उपाय आवर्जून करा. आपल्याला काय करायचं आहे बघा, आता अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला बघा काही वस्तू टाकायच्या आहे. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर सायंकाळी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता सगळ्यात अगोदर उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. अगदी आपण दररोज ज्याप्रमाणे आपले तिन्ही सांजेला दिवाबत्ती करतो त्याप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील ही दिवाबत्ती करून घ्यायची आहे. म्हणजे बघा, उपाय करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न करून घ्यायचं आहे. जी काही सकारात्मकता आहे ती आपल्या घरात अधिक प्रमाणात जागृत झाली पाहिजे. नंतर एक नारळ घ्यायचा, अगदी पाणी असेल असा नारळ घ्या. एक लाल रंगाचा वस्त्र घ्या. आता लाल रंगाचं वस्त्र आपल्याला देवघरासमोर अंथरायचं आहे आणि तो नारळ जो आहे तर तो त्या लाल कपड्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर या कुंकवाने नारळावरती आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचा आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती सर्व काही ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला बघा एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला नवनाथांचा मंत्र जो आहे तर त्याचा देखील जप करायचा आहे. अ कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही तुम्हाला जर समजा वाचणं शक्य झालं तर श्रीसुक्ताचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. नाहीच वाचणं शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरी देखील चालेल आणि आपल्या घरातील जे काही दोष आहेत, ज्या काही जीवनामध्ये समस्या आहेत त्या दूर होतात. लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे की हा जो नारळ आहे तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये आपल्याला बघा तो बांधायचा आहे. यानंतर नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगून द्यायचा आहे. मग तुम्ही बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने तुमच्या दरवाजाच्या वरती तुम्हाला ज्या प्रकारे टांगवता येईल मग बाहेरून किंवा आतून मात्र टांगून द्या. आता अमावस्या तिथून अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. पुढच्या अमावस्याला आपल्याला हा नारळ आपण ह्या अमावस्याला टांगलेला पुढच्या अमावस्याला काढून द्यायचा. ही सेवा नंतर आपण दुसऱ्या अमावस्याला केली तरी देखील चालते. कारण की बघा हा जो उपाय आहे ती जी काही नकारात्मकता, जे काही दोष आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेशच करणार नाहीत. त्यामुळे बघा आता आपण हा जर उद्याच्याला हा असा अभिमंत्रित करून नारळ आपल्या दरवाजावरती टांगला तर दुसऱ्या अमावस्याला हा काढा, वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या आणि त्याचप्रमाणे दुसरा नारळ अभिमंत्रित करून दरवाजावरती आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने अडकून द्या. तर अशा प्रकारे बघा आपल्याला हा जो नारळ आहे तर तो आपल्याला उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.